Thane महानगरपालिकेची तब्बल बत्तीस मजल्यांची इमारत आगामी दोन वर्षांमध्ये रेमंडच्या सुविधा भूखंडावर उभी राहणार आहे. महानगरपालिकेची सध्याची प्रशासकीय इमारत चार मजल्यांची असून नवीन इमारत मात्र बत्तीस मजल्यांची असणार आहे. यामध्ये अनेक सोयीसुविधा असणार आहे. पार्किंग व्यवस्था, गार्डन, महापुरुषांचा इतिहास दर्शवणारं भव्य दालन अशा प्रकारचं हे संपूर्ण प्रशासकीय भवन असणार आहे. त्यासाठी पाचशे बहात्तर कोटी रुपयांचं नियोजन करण्यात आलं असून या कामासाठी शासनाकडनं दोनशे पन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आले असल्याची माहिती महापालिकेने दिली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या या इमारतीमध्ये एकंदर सोळा विभागांचं कामकाज चालतं आहे, परंतु काळानुरूप शहराची वाढती लोकसंख्या, नागरीकरण यामुळे अनेक कारणाने मुख्यालयाची इमारत कमी पडू लागली आहे. त्यामुळे हे रेमंडच्या भव्य भूखंडावर आता ही इमारत उभी राहणार आहे. आठ एकरच्या या भूखंडावर हा संपूर्ण इमारतीचं काम उभं राहणार आहे. नवीन महापालिका भवन उभारण्यासाठी दोनशे पन्नास कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित धरण्यात आला होता. हा खर्च महापालिकेला खर्च करणं शक्य नसल्याने राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्यानुसार पहिल्या टप्प्यात शंभर कोटींच्या निधीला मंजुरी देण्यात आली होती. मात्र आता या इमारतीचा खर्च पाचशे बहात्तर कोटी रुपयांवर पोहोचला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.